पाडव्यांच्या शोभायात्रेत मर्दानी खेळाचं अस्तित्व नेहमीच केंद्रस्थानी असतं. गिरगावच्या शोभायात्रेमध्ये देखील असे खेळ खेळले जातात आणि याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी अदिती तरडे यांनी. पाहूयात.
राज्यभरात गुढीपाडव्याचा उत्साह पाहायला मिळतोय आणि आपण गिरगावच्या शोभायात्रेत आहोत. गिरगावच्या शोभायात्रेचं वैशिष्ट्य असं की इथे प्रत्येक जण आपली कला सादर करत असतं. कोणी ढोल ताशा पथकात असतं, कोणी ध्वज पथकात असतं. तर इथे आपण आता सध्या आहोत आखाडा, आपण मराठी आखाडा पाहतोय आणि इथे प्रात्यक्षिक पाहतोय. लहान मुलं मुली इथे प्रात्यक्षिक करताना पाहतायत. ही साधारण 10 ते 10 वयोगटाच्या पुढची मुलं आहेत आणि ती सध्या इथे प्रात्यक्षिक सादर करतायत. याला आखाडा असं म्हटलं जातं आणि आपल्यासोबत यांचे प्रशिक्षक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर नमस्कार, जय महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत.
जय महाराष्ट्र तुम्हाला पण.
तर तुम्ही काय सांगाल की प्रशिक्षण तुम्ही कसं देता मुलांना आणि कुठून आलाय?
आम्ही दिवंगत महादेव व्यायामशाळा वेतोशी रत्नागिरी आणि प्रशिक्षण केंद्र मुंबईमध्ये कुलाबामध्ये यशवंतराव चव्हाण सेंटरमधून आहे आणि कुलाब्याचं आज आम्ही प्रतिनिधित्व करतोय. ते आम्हाला खूप मोठी बाब आहे. आणि हे जे तुम्ही मागे पाहताय हे सर्व वेपन आहेत. आता जवळपास हे बघताय हे घाटका, हे पंजाबी वेपन आहे, आपण इथे महाराष्ट्रामध्ये आणलं आहे. हे लाठीकाठी आहे, बनाटी आहे, त्याच्यामध्ये दानपट्टी आहे, भाला आहे. त्याच्यानंतर ही गदा 30 वर्षा जुनी आहे, गजानन व्यायामशाळा कुलाबामधली.
तर इथे आपण आता मर्दानी आखाडा पाहतोय आणि या आखाड्यातल्याच एका लहानग्याशी आपण आता बातचीत करणार आहोत. तर मला काय सांगशील, तुझं नाव काय आहे?
माझं नाव सोहम अमित भुवल.
तर तू कितव्या वर्षीपासून या आखाड्यात आहेस?
मला 3 महिने झाले.
3 महिने झाले. तू किती वर्षांचा आहेस
मी 12.
आणि कुठून आलायस?
मी मानगाव.
इथे येऊन या आखाड्यात इथे गिरगावला शोभायात्रेमध्ये तुझं सादरीकरण करून तुला कसं वाटतंय?
मला एकदम मस्त वाटतंय.
कॅमेरामॅन शिवनारायण सह मी अदिती तरडे, Jai Maharashtra News, गिरगाव, मुंबई.